नमस्कार, लोकनिर्धार chanel तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. नववर्ष स्वागत प्रित्यर्थ ठाण्यामध्ये मध्यरात्रीचे रक्तदान शिबीर याचे आयोजन केले. पुण्यातील कोरेगाव भीमामध्ये दोनशे सहावा शौर्यदिन, अनुयांची गर्दी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माध्यमांशी चर्चा.
व्यक्त करतो की नवीन वर्ष हे सर्वांनाच सुखसमाधानाचं जावो. खरं म्हणजे ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्याच आमच्या देखील अपेक्षा असतात. त्यामुळे नवीन वर्षामध्ये ज्या काही लोकांच्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या पूर्ण करता याव्यात एवढीच मला असं वाटतं की ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने जे वाचाळवीर आहेत त्यांनाही सुबुद्धी यावी अशी देखील एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
isro दोन हजार चोवीस सुरुवात P S L V C fifty eight XPoSat या मिशनचे यशस्वी प्रक्षेपण करून केली. टीम isro एकापाठोपाठ एक यश संपादन करतच आहे.